C MARATHI चर्चाही होणारच. नमस्कार, सी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अब्दुललाट क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आज ए पी एल दोन हजार वीसचा येथील नेताजी क्रीडा मंडळाच्या भव्य क्रीडांगणावरती सुरू असणाऱ्या स्पर्धेचा शेकडो क्रिकेट रसिकांनी आनंद घेतला. आज दुसऱ्या दिवशी पार पडलेल्या सामन्यांमध्ये गोल्डन फायटर्सवरती ब्लॅक पर्लने, तर दुसऱ्या सामन्यामध्ये परिवर्तन स्पोर्ट्सवरती शेख सरकार किंग्जने, तर तिसऱ्या सामन्यात एन के सनरायझर्सवरती आर टी टस्कर्सने मात केली. शेवटच्या आणि चौथ्या लक्षवेधी लढतीत विजय चॅलेंजर्सवरती एस एस स्पोर्ट्सने एक हाती विजय मिळवला. आजच्या ए पी एलसाठी पंच म्हणून जावेद संधी आणि राहुल मळके यांनी काम पाहिले, तर निलेश कांबळे आणि नामदेव सुतार यांनी समालोचन करून सामन्यात रंगत आणली. आज दुसऱ्या दिवशी क्रिकेटप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावून स्पर्धेचा आनंद लुटला. आजच्या स्पर्धेसाठी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे, कर्मवीर मल्टीस्टेटचे भूपालदादा गिरमल, माजी उपसरपंच वृषभ कोळी, कल्लाप्पा कुमटोळे, उद्योजक राहुल गवराई, संजय आवळे आदी मान्यवरांनी स्पर्धेचा आनंद लुटला. सी मराठीसाठी सहसंपादक प्राचार्य शरद काळे, अब्दुललाट.